अंबाडीची भाजी. अंबाडीची भाजी ही खानदेशात वाळवून ठेवली जाते. तिला वाळवून ठेवण्याची पद्धत कशी आहे ते मी दाखवते. आंबाडीची भाजी प्रथम निवडून घ्यावी, स्वच्छ निवडून घ्यावी, धुवून घ्यावी. नंतर त्यातले पाणी निथळून जाऊ द्यावे. पाणी निथळल्यानंतर टोपलीत थोडी थोडी घेऊन ती अशा प्रकारे चोळून घ्यावी किंवा घासून घ्यावी. ही आंबाडीची भाजी ओलीसुद्धा केली जाते, पण ही वाळवून ठेवल्यानंतर तिची एक वेगळीच चव लागते. खानदेशात ही भाजी कळण्याची भाकरी, ओली लाल चटणी आणि आंबाडीची भाजी अशा पद्धतीने खाल्ली जाते. या पद्धतीने ही सर्व भाजी थोड्या थोडी घेऊन घासून चोळून घ्यावी. तसं पाहिलं तर ही भाजी वाळवून ठेवण्याची पद्धत ट्रेडिशनल जी पद्धत आहे ती वेगळीच आहे, पण शहरात सगळ्याच गोष्टी उपलब्ध नसतात, म्हणून त्यातल्या त्यात सोप्या पद्धतीने ही भाजी कशी वाळवून ठेवता येईल हे मी इथे सांगितले आहे. ही भाजी वाळवल्या पूर्ण अशा पद्धतीने ही सर्वच भाजी अशी घासून चोळून मिक्स केल्यानंतर हिला उन्हात सावलीत वाळवून घ्यावे. वाळवल्यानंतर ही भाजी अशी दिसते. नंतर हिला एका डब्यात भरून ठेवावे व जेव्हा तिला करायची तेव्हा ती आपण वापरू शकतो.